जेव्हा शरीराचे वजन त्याच्या योग्य प्रमाणापेक्षा जास्त वाढते तेव्हा त्याला स्थूलता असे म्हणतात. स्थूलता ही आज जगभरात वाढत चाललेली गंभीर समस्या आहे, ज्यामुळे अनेक आरोग्याच्या समस्या उद्भवत आहेत. स्थूलतेमागची मुख्य कारणे. सर्वात पहिले कारण म्हणजे अयोग्य आहार. आजकाल लोक जास्त प्रमाणात फास्ट फूड, जंक फूड, साखरयुक्त पेये आणि प्रक्रिया केलेले पदार्थ खातात. यामुळे शरीराला आवश्यक पोषण मिळत नाही. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे व्यायामाचा अभाव. आजकाल लोक जास्त वेळ टेलिव्हिजन, मोबाईल किंवा संगणकावर बसून घालवतात. तिसरं कारण म्हणजे मानसिक तणाव. तणावामुळे लोक भावनिक अन्न सेवन करतात, म्हणजे ते जास्त खाण्याची सवय लावतात. काही वेळा कुटुंबातील पूर्वजांपासून स्थूलतेची प्रवृत्ती येऊ शकते. अनियमित झोपसुद्धा स्थूलतेचे एक कारण आहे. काही आरोग्य समस्या जसे की थायरॉईड, हार्मोनल असंतुलन किंवा काही औषधांमुळेही वजन वाढू शकते. ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.